लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. सिन्नर शहरातही सालाबादप्रमाणे यंदाही आण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायी युवकांनी भव्य अशा रथात अण्णाभाऊंच्या प्रतिमेचे भव्य अशी मिरवणूक काढली. डीजेच्या तालावर निघालेली ही मिरवणूक सिन्नरकरांचे लक्ष वेधून घेत होती. व शोषितांचे पालनहार, लोकनाट्याचे प्रवर्तक, सांस्कृतिक इतिहासाला विचारांच्या उंचीवर पोहोचवणारे सम्राट, मातंग समाजाला समाजक्रांतीच्या दिशेने चालवणारे प्रेरणास्रोत, सामाजिक विषमतेवर धगधगत्या अंगाराप्रमाणे पेटून प्रहार करणारे परिवर्तनवादी, संघर्षशील, प्रश्न उपस्थित करून क्रांतिकारी तत्वज्ञान समाजापुढे मांडणारे, भारताचे प्रतिभावंत रत्न असणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे निवडुंगातून फुलले आणि जगासाठी कोहिनूर ठरले. मातंग समाजाच्या कर्तृत्वाला इतिहासाचे स्वरूप प्राप्त करून देणारे शाहीर सम्राट क्रांतिसूर्य आण्णाभाऊ साठे यांच्या एक ऑगस्ट जयंती दिनानिमित्त सिन्नर शहरातील मातंग समाजाच्या युवकांनी एकत्रित येत आण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नऊवारी साडी नेसून बाई मी फुगडी, माहूर गडाला नेसून खेळते फुगडी.